झाला आता कर्पूर आरती आता कर्पूर आरती सहस्त सिंहासनी बसले जान की पती जान की पती बसले आयोध्या पती बसले अयोध्या पती धूप दीप झाला आता कर्पूर आरती कर्पूर ओडिसम मानस माझे निर्मल राहू दे रामा निर्मल राहू दे कर्पूर ओडिसम भाव भक्तीचा सुगंध वाहू दे कापुराची लावणी ज्योती पाहिन त्व मूर्ती रामा पाहिन त्व मूर्ती दीप झाला आता कर्पूर आरती ધ્યાન કળે ના જ્ઞાન કળે ના ના કળે કાહી મજલા ના કળે કાહી શબ્દરૂપી ગુમ્ફ નિલા વાત સે પાખી ના નેત્રિધ્યા દ્રિદયત મૂર્તિ રામા નિર્દયત મૂર્તિ ધૂપદીપસાલા આતા કરપુરારતી ಶರದಿಂದು ದಿನ್ದ ಸಮ ಬ್ರಹ್ಮ ಸೂರ್ ಪಿ ಸರಸ್ವತಿ ನಮೋ ಸರಸ್ವತಿ ಮಾತಾ ಕಿ ಜಯ ശ്രീഗണേശാമാനദൌവാച പ്രണമ്യം ഗൌരിപുത്രം വിനായം ഭക്തം സ്മരെ നിത്യമായു കാമാർ സിദ്ധേ പ്രഥമം വകുണ്ട എന്താക്ഷ ഗജവക്ത ചുർദം ലംബോദരം പഞ്ചമച ഷ്ടം വികടമേ ചം വിഘ്ന രാജേന്ദ്രധുമ്രോർണം തകം നവമം ബാല ചന്ദ്രം ചൂ വിനയക ಏಕಾದಶ ಗಣಪತಿ ದ್ವಾದಶ ತೂ ಗಜಾನನ ದ್ವಾದಶ ಇತಾನಿ ನಾಮಾನಿ ತ್ರಿಸಂದಯ ಪಟೆನ್ನರ ನ ಚ ವಿಘ್ನ ಭವಂತಸ್ಯ ಸರ್ವಸಿದ್ಧಿಕರ ಪ್ರಭು विद्यार्थी धनार्थी धनालभते धनं लभते गतिं जपेत गणपती स्तोत्र ष्भिर्मास फलत सौवत्न सिद्धिश लभते नाथ संशय अष्टभ्योब्रामण्य लिखे वायान समर्पयत तस विद्या भवेत् सर्व गणेशस्य प्रसादता नारद पुराणे नाशन श्री गणपती स्तोत्रपूर्ण अस्य श्री स्तोत्र मंत्र सणत्कुमार रुशीली स्वामी कार्तिकेय देवता अनुष्ठुप्छंदः मम सकल विद्या सिध्य जपे जपेविन योगह योगीश्वरो महासेनः कार्तिकेय योगिनन्दनः निनन्दनह स्वामी शंकर संभवह ्रह्मतारि शिखिध्वजः तारकारी उमापुत्रः क्रौञ्चाराति शब्दब्रह्मस्वरूपश्च सिद्धः सारस्वतो गुरु सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षप्रदप्रभुः प्रद पूर्वजो मुक्तिमार्गकृत् प्रदर्शन अष्टविशती नामाली मदीयांच या पटेत श्रद्धया श्रद्धयाुक्तो मुको वाचस्पतीर्भे महामंत्रमयाीत मम नामा कीर्तयत महाप्रज्ञा मार नात्रकार्या विचारण श्री प्रज्ञाभिवर्धन स्तोतसंपूर्ण हरिओ तस्त हरिओ तस्त हरिओ